ठाकरे शिंदे, शिंदे ठाकरे, आता हे एक होणे नाही. वा, असं एकच कालवा कालव करू नका. वा, माणसाचा संघ करू नये, द्वेषियाचा संग न मला उठवतो. लोक लगेच खपल्या काय सुरुवात करते. गावगाव रामायणाचार्य भागवत कमी झाले, खपल्याचार्य लई झाला म्हणजे महाराज. कोणाच्या खपल्याच काढायच्या. आपला अधिकार काय, आपली लायकी काय, आपल्याला कोणी राम राम घालतंय का, ते तर काही घेणं देणं नाही. फक्त चांग आपली रेषा मोठी काढा दुसऱ्याची पुसण्यापेक्षा, दुसऱ्याची पुसत बसण्यापेक्षा आपली मोठी काढा. तर ते द्वेषी, असे द्वेषी माणसाचा संग करू नये. द्वेषियाचा संग न घडावा कोणा, विषजीवी प्राणानाश करी. दुर्जनाचा संग, द्वेषी माणसाचा संग. द्रव्य संग, कामापुरता पैसा असावा. लय पैसा आला का मग माणसं लक्ष्मीमध्ये घडले महादोष. म्हणून द्रव्याचा तो संग नको नारायणा, द्रव्य सुद्धा नको महाराज. वा, हो, द्रव्याच्या मागे कळीकाळाचा त्याग, मनवोनी संग खोटा त्याचा. वा, असं द्रव्य नको, दुष्ट संग नको. वा, स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टा या पाशाला मृत्यू जायचं नाही. देवा सुद्धा संग का, कारण याची संगती केल्यावर कोणाचं बरं झालंय असं काही दिसत नाही. तुकाराम महाराज सांगतात, थाप टाका, अ तुझा संग पुरे संग पुरे संगती पुरे विठोबा, तुझा संग पुरे संग पुरे संगती पुरे विठोबा. आपुले सरेसे करशी दासा, आपुले ऐसे करशी दासा, भिकारी जग जाणे. तुझा संग पुरे संग पुरे संगती पुरे विठोबा, तुझा संग पुरे संग पुरे संगती पुरे, तुझा संग पुरे संग पुरे संगती पुरे विठोबा, तुझा संग पुरे संग पुरे संगती पुरे विठोबा. विठाला विठाला.